बिजली महादेव एक असं मंदिर जिथे स्वतः महादेव बारा वर्षांनी वीज स्वतःवर घेतात. होय, हे खरं आहे आणि या अद्भुत घटनेमागे आहे एक रहस्यमय कथा. हिमाचल प्रदेशातील उंच उंच डोंगराळ प्रदेशात, जिथं आकाश पृथ्वीला जणू चुंबन घेतं, तिथं आहे एक असं शिवधाम, जे आपल्या चमत्कारासाठी जगभर प्रसिद्ध आहे. त्याचे नाव आहे बिजली महादेव. चला तर मग आज जाणून घेऊया एक कुल्लूची कथा आणि कुलांतक राक्षस कोण होता ते. हजारो वर्षांपूर्वी कुल्लू खोऱ्यात कुलांतक नावाचा राक्षस राहत होता. अजगरासारखं रूप आणि अत्यंत क्रूर प्रवृत्तीचा. एके दिवशी या राक्षसाने ब्यास नदीचा प्रवाह थांबवून संपूर्ण दरी बुडवण्याचा प्रयत्न केला. मग काय, देव, ऋषी, मुनी सगळे घाबरले. जेव्हा ही गोष्ट भगवान शिवांपर्यंत पोचली, तेव्हा महादेवांनी आपला महातेजस्वी त्रिशूल उचलला आणि एका क्षणातच कुलांतकाचा संहार केला. त्यानंतर मृत्यूनंतर त्या राक्षसाचे शरीर एक भव्य डोंगरात परिवर्तित झाले आणि कुल्लू हे नाव देखील कुलांतकवरूनच पडल्याचे सांगितले जाते. कुलांतकाचा अंत केल्यानंतर शिवांनी इंद्राला आदेश दिला, या राक्षसाच्या देहावर, म्हणजेच की तो जो काही पर्वत आहे त्यावर दर बारा वर्षांनी वीज पाडा आणि मी त्या वज्रपातापासूनच जगाचं रक्षण करीन. तेव्हापासून आजपर्यंत ही दिव्य परंपरा चालू आहे. आकाशात वीज कडाडते आणि ती थेट बिजली महादेवाच्या शिवलिंगावर आदळते. आश्चर्य म्हणजे शिवलिंग तुटतं, पण कोणालाही इजा होत नाही. जसं समुद्रमंथनात महादेवांनी विष पिऊन जग वाचवलं, तसंच इथे ते वीज स्वतःवर झेलतात. म्हणूनच त्यांना बिजली महादेव असे म्हणतात. वज्रपातानंतर शिवलिंग हजारो तुकड्यांमध्ये तुटतं, पण हा चमत्कार इथेच संपत नाही. मंदिराचे पुजारी विशेष विधी करतात आणि लोणी लावून शिवलिंग पुन्हा जुळवतात. हळूहळू सगळे भाग पुन्हा एकत्र येतात आणि शिवलिंग पूर्ववत उभं राहतं. हा क्षण इतका दिव्य की हजारो भक्त ते पाहण्यासाठी श्रावणात येथे येतात.
हिमाचलचा बिजली महादेव हे फक्त मंदिर नाही, तर श्रद्धा, चमत्कार आणि महादेवाच्या करुणेचं जिवंत रूप आहे. दर बारा वर्षांनी निसर्गाच्या साक्षीने घडणारा हा चमत्कार महादेवांची अपार शक्ती आणि भक्तांवरील प्रेम दर्शवतो. जगात कितीही संकट आली तरी महादेव त्यांच्या भक्तांचं रक्षण हे करतातच. हर हर महादेव. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.